जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर आजची रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. नमस्कार मंडळी, Food by Sangita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी मस्त अशी तोंडाला चव देणारी खमंग अशी सुकटाची चटणी बनवली आहे. ही सुकटाची चटणी चवीला इतकी भारी लागते की तुम्ही जर एक भाकरी खात असाल तर या चटणीबरोबर तुम्ही दोन भाकरी नक्कीच खाल. चला तर मग अशी ही तोंडाला चव देणारी खमंग अशी सुकटाची चटणी कशी बनवायची ते पाहूया. तर मंडळी, यासाठी इथे आपण शंभर ग्रॅम सुकट घेतली आहे. सर्वात आधी आपल्याला काय करायचं, ही सुकट चाळणीने चाळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने चाळणीने जेव्हा आपण हे सुकट चाळून घेतो ना, तेव्हा त्यामधील काही कचरा किंवा मातीचे कण असतात ते निघून जातात. सुकट चाळणीने चाळून घेतल्यानंतर काय करायचं, एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ही सुकट घालायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची आणि अशा पद्धतीने एखाद्या चाळणीवर काढून घ्यायची, त्यामुळे त्यातील जास्तीचे पाणी निघून जाते. आणि जर तुमच्याकडे चाळण नसेल तर एखाद्या सुती कापडावर चार ते पाच मिनिटे ही सुकट पसरून ठेवायची. तर आता सुकट कोरडे होत आहे तोपर्यंत इथे आपण दहा ते बारा हिरव्या मिरच्या त्याचबरोबर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. इकडे आपण गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचे. हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरमध्ये अशा पद्धतीने थोडे बारीक करून घेतले ते यामध्ये घालायचे. तेलामध्ये हे सर्व साहित्य छान परतून घ्यायचे. तर मंडळी, आजची सुकटाची चटणी आज आपण एकदम मोजक्या साहित्यात बनवणार आहोत. चटणी बनवायला फक्त दहा मिनिटे लागतात, पण चव म्हणाल तर एकदम जबरदस्त लागते. तर अशा पद्धतीने हलकासा रंग बदलेपर्यंत आपण हे सर्व साहित्य परतून घेतले आहे. आता आपण यामध्ये धुवून घेतलेली सुकट घातली. गॅसची फ्लेम मीडियम करून हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे. अगदी दोन ते तीन मिनिट मीडियम गॅसवर हे सर्व साहित्य एकसारखे आपल्याला परतून घ्यायचे आहे. सुकट मस्त अशी कोरडी होईपर्यंत परतून घ्यायची, नंतरच यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आहे. आपण जर सुरुवातीलाच यामध्ये मीठ घातले तर त्याला पाणी सुटते, तेव्हा सर्व साहित्य अगदी तेल सुटेपर्यंत कोरडे होईपर्यंत परतून घ्यायचे, नंतरच यामध्ये मीठ घालायचे. सुकटमध्ये हलकासा खारटपणा असतो, त्यामुळे थोडे मापातच यामध्ये मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य छान परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि एकसारखे हे सर्व साहित्य परतून घ्यायचे. आता आपल्याला यामध्ये थोडी हळद पावडर आणि थोडी लाल मिरची पावडर घालायची आहे. यामध्ये आपण हिरव्या मिरच्या सुद्धा घातल्या आहे, त्यामुळे तिखट तुमच्या आवडीनुसार थोडे कमी जास्त घालायचे. हळद आणि मिरची पावडर घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. त्याचबरोबर यामध्ये थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य छान परतून घ्यायचे. चटणी परतून घेताना जर तुम्हाला असे वाटले की यामध्ये तेल थोडे कमी झाले तर आणखी थोडे तेल यामध्ये घालायचे, कारण ही चटणी आपली आठ ते दहा दिवस सहज टिकते, त्यामुळे अगदी कुरकुरीत होईपर्यंत ही चटणी आपल्याला परतून घ्यायची आहे.
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता, अगदी मोजक्याच साहित्यात खमंग अशी आपली सुकटाची चटणी तयार झाली आहे. खमंग अशी सुकटाची चटणी जर आपण बनवून ठेवली की आठ ते दहा दिवस सहज टिकते आणि येता जाता कधीही खाता येते. एकदा ही चटणी तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊन तर पहा, तुमच्या तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही, मी खात्री देऊन सांगते. तर मंडळी, खमंग अशी तोंडाला चव देणारी आठ ते दहा दिवस टिकणारी ही सुकटाची चटणी तुम्ही एकदा माझ्या या पद्धतीने नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.